तक्षशिला विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. उल्हासनगर चार सुभाष टेकडी येथील तक्षशिला विद्यालयामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा सोहळा उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी शाळेच्या प्रांगणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर एन आनंद महाथेरो हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख डॉक्टर नमा डोंगरे दिवे, डॉक्टर संघमित्रा वाटुळे होते. शाळेतील मुख्याध्यापक रवींद्र कोळी यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या जीवनावरील एक छोटासा प्रसंग सर्व विद्यार्थ्यांसमोर सादर केला. शाळेतील शिक्षक विद्या यांनी सर्व विद्यार्थ्यांना सावित्रीबाईंबद्दल, त्यांच्या जीवन कार्याबद्दल माहिती देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनाने झाला.
महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या तक्षशिला महाविद्यालय तसेच प्र प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाच्या वतीने शिक्षकवृंद आणि विद्यार्थी सर्व लोक मिळून आज अति अ, अनुस्मरणीय दिवस आहे, म्हणजे ज जयंती आहे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त ते कार्यक्रम राबवले. दरवर्षीप्रमाणे ते मुला मुलींना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देण्यासाठी अ, काही पाहुणे पण आले होते. त्यात दंतचिकित्सक अ, आपले अ, संघमित्र बाहुले आणि त्याबरोबर डोंगर डोंगरदिवे हे सर्व येऊन महत्त्वपूर्ण अ, मुलांना आशीर्वाद दिले आणि सावित्रीबाई फुलेबद्दल काही सांगितलेलं आहे. मी पण आज जास्त वेळ थांबून त्याच सावित्रीबाई फुलेसाठी मा- मी गौरव हे करतो, कारण त्याच्यामुळे हे प प्रथम शिक्षक म्हणून ह्या महिलामध्ये या समाजामध्ये ते नाव आहे, म्हणून शिक्षक दिन म्हणून खरं म्हणजे आजचा दिवस राबवायला पाहिजे संबंध महाराष्ट्रामध्ये कमीत कमी. आणि आज महिला इथे इथपर्यंत आलेले आहे, पुरुषाबरोबर कार्य करतात. मला असं शंका होत आहे, मी आज सांगितलं की एखादा दिवस महिलांपेक्षा पुढे पुरुष जाण्याची शक्यता आहे. आज जिथे मह-, पुरुष आहे तिथे महिला आहे. मी म्हणून या सर्वचे श्रेय मी देतो महात्मा फुले तसंच सावित्री माता माताजीसाठी मी, अ, हे श्रेय देतो आणि त्यांचे आज जन्मदिवस आहे म्हणून याच्या दिनी सर्व विद्यार्थ्यांना सर्वांना मी आशीर्वाद देतो. तुम्ही पण फुलेसारखं सुज्ञ बना आणि विद्वान बना आणि या समाजाची सेवा करा याची मी आशीर्वाद देतो.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.